पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
रघुनाथ भोईर आगे बढ़ो.
भारत माता की! भारतीय जनता पार्टीचा!
पनवेल, उरण आणि खालापूर विधानसभा क्षेत्रातील भारतीय जनता पक्षाच्या नवनियुक्त मंडळ अध्यक्षांचा भव्य सत्कार सोहळा रविवारी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी शेतकरी कामगार पक्षासह विविध पक्षातील अनेक पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, माजी कोकण म्हाडा सभापती बाळासाहेब पाटील, भाजप रायगड जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी, तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत यांच्यासह भाजपाचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी ही सातत्यानं लोकशाही प्रक्रियेनं अधिकाधिक लोकांना भारतीय जनता पार्टीमध्ये सामावून घेत, नेतृत्वाची संधी देत काम करते आहे. आणि याचाच एक भाग म्हणून भारतीय जनता पार्टीनं जे तालुका स्तरावर आपण म्हणतो, छोटे ब्लॉक म्हणतो, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या भाषेमध्ये मंडल, मंडल स्तरावरती मंडलाच्या अध्यक्षांची निवडणूक या ठिकाणी केली आणि त्या निवडणुकीतून जे निवडून आले अशा मंडल अध्यक्षांचा सत्कार आज या ठिकाणी आयोजित केलेला होता. उत्तर रायगड हा जो जिल्हा आहे आमचा संघटनात्मक, की ज्याच्यामध्ये कर्जत, पनवेल आणि उरण असे तीन विधानसभेचे मतदारसंघ येतात, याच्यातल्या सर्वच्या सर्व अशा 17 नव्या मंडलाध्यक्षांचा सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. आणि त्याचबरोबरीनं पक्षामध्ये ज्यांनी नव्यानं प्रवेश केला असे आमचे सर्व सहकारी, मग प्रभुदास भोईर असतील, त्याचबरोबर अतुल घरत असतील आणि अन्य आमचे सर्व सहकारी विजय भोईर आणि त्याचबरोबर सर्व सहकारी, या सगळ्यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालाय. म्हणजे एकाच वेळेला भारतीय जनता पार्टीचे नवे अध्यक्ष यांच्यावरती जबाबदारी दिली जाते आणि त्याच वेळेला भारतीय जनता पार्टीची कार्यपद्धती स्वीकारून पक्षामध्ये अनेक लोक प्रवेश करतायत. आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून आज आनंदाचा सोहळा होता. आमचे नेते, राज्याचे मंत्री आणि त्याचबरोबर रायगड जिल्ह्याचे संपर्क मंत्री अशी जबाबदारी यांच्यावर देण्यात आली आहे, ते सन्माननीय ॲडव्होकेट आशिष भोईर साहेब हे सुद्धा सकाळपासून कार्यक्रमाला उपस्थित होते. दुर्दैवानं त्यांची प्रकृती थोडी बिघडल्यामुळं या कार्यक्रमाला ते उपस्थित राहू शकले नाही, पण त्यांनी या सगळ्यांची भेट घेतली प्रमुख मंडळींची आणि त्या सगळ्यांचं त्यांनी देखील पक्षामध्ये स्वागत केलेलं आहे.
आपण विरोधकांना देखील सहज स्वीकारता असं आपण बोलले. शिवाय महेश बालदी साहेब बोलले की आगे आगे देखो, ही तर सुरुवात आहे. रामशेठ ठाकूर साहेब बोलले की पुढे अजून खूप मोठ्या प्रमाणात विविध लोक येणार आहेत. तर नेमका
आपण मंचावरती पाहिलं, या ठिकाणी आज ॲडव्होकेट आस्वाद पाटील या ठिकाणी उपस्थित होते. सन्माननीय पंडित शेठ ॲडव्होकेट आस्वाद पाटील यांच्या नेतृत्वाखाली अलिबागमध्ये प्रवेश झाला. मागच्या कालावधीमध्ये आपण पाहिलेलं आहे की प्रत्येक महिन्यागणिक भारतीय जनता पार्टीमध्ये नवनवे प्रवेश होत आहेत. आज एक नगरसेवक या ठिकाणी पनवेल महापालिकेतले यांनी प्रवेश केलाय. अशा पद्धतीनं वेगवेगळे सरपंचांनी प्रवेश केलाय. अशा पद्धतीनं अनेक ताकदवान मंडळी भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत. आज प्रभुदास भोईरजी आले किंवा मगाशी मी नावं घेतली ती सारी मंडळी आलीत, तर ही ताकद भारतीय जनता पार्टीची अधिकाधिक वाढते. मग तो उरण मतदारसंघ असू द्या, तो पनवेल मतदारसंघ असू द्या, या दोन्ही मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद आज कार्यक्रम झाला. असेच कार्यक्रम सतत घ्यावे लागतील, इतका भारतीय जनता पार्टीच्या वरती विश्वास टाकणारे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीवर जोडले जात आहेत. निश्चितच येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा हा प्रवाह असाच कायम राहील.
बालदी साहेब, एकेकाळचे विरोधक असलेले तुमचे कोण सहकारी विरोधक असलेले लोक देखील प्रवेश करणार आहेत, याविषयी स्पष्टपणे काय बोलता येऊ शकेल का?
भारतीय जनता पक्ष हा महासागर आहे आणि ज्यांना ज्यांना देव, देश आणि धर्म या सगळ्यांवर प्रिय आहे, भारत माता की जय बोलणारा भारतीय जनता पक्ष देऊ शकतो. तो विरोधक नाही आणि काय नाही. जो या प्रवाहात येईल, या महासागरात येईल, तो आमचा सहकारी आहे आणि या सगळ्यांना सामावून घेण्याचं सामर्थ्य भारतीय जनता पक्षामध्ये आहे. मी तर भारतीय पक्षाचा एक छोटासा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे प्रवेश होणार आहेत, होत आहेत, अजून होतील आणि त्याचा आनंदच आहे. कुठेही आम्हाला पोटशूळ नाही, कुठेही मला भीती नाही की माझं काय होईल आणि कोणाचं काय होईल याची कुठलीच चिंता नाही आणि पत्रकारांनाही जास्त चिंता करू नये.
तर भविष्यात ही एवढ्या मोठ्या संख्येनं जेव्हा आपल्याकडे विरोधक असतील किंवा अन्य पक्षांचे पदाधिकारी येत असतील, तर निवडणूक आहेत म्हणजे मग अगदी ग्रामपंचायतीपासून तर महानगरपालिकापर्यंत, तर त्यावेळी त्यांना संतुष्ट करण्याची देखील जबाबदारी असणार आहे. मग अशा वेळी कोणाची नाराजी येऊ नये यासाठी आपण कशा पद्धतीने प्रयत्न करा?
त्याची काळजी भारतीय जनता पक्ष घेईल, मी घेईन, जे येतील ते घेतील. आम्ही सर्व मिळून बसून निवडून येण्याचे निकष लावून करू. एवढी आत्ताच कशाला काळजी करण्याचं कारण आहे? सगळ्यांना आनंदाने, उत्साहाने भारतीय जनता पक्षात घेऊया आणि मग पुढे काम करूया.
धन्यवाद.
उरण आणि पनवेल मधून चर्चा चालू आहे की 10-12 दिवसात एक मोठा पक्षप्रवेश होणार आहे.
कॅच करून लावा.
त्या संदर्भात काय माहिती आहे का आपल्याला?
नक्की होणार आहे. मला काय माहित नाही, मला सर्व माहिती आहे आणि नक्की होणार आहे आणि त्याचं स्वागत आहे. त्याच्यामुळे कोणाला भीती लपवण्यासारखं काय नाही. व्हायला पाहिजे, होणार आहे, पक्ष वाढणार आहे आणि त्या त्या संधीचं, त्या दिवसाचं आणि त्या क्षणाचं आम्ही सर्वच जण आतुरतेने वाट बघतो.